राहुल सोलापूरकर यांनी छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल केलेल्या वक्तव्याचा निषेधार्थ करत अजित पवार गटाकडून पुण्यामध्ये समाधान चौकामध्ये आंदोलन केलं जात आहे. आंदोलन करताय, राहुल सोलापूरकरांच्या विरोधात आंदोलन करताय, रास्ता रोको देखील केला, चप्पल मारो आंदोलन केलं, काय सांगाल?
या आम्हाला एक व्यक्त या ठिकाणी करायचं आहे. राहुल सोलापूरकरांनी जे आमचे आराध्य दैवत आहे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या बाबतीत जर त्यांनी जे वक्तव्य केले ते त्यांनी माफी मागावी, नाहीतर आम्ही पुणे शहरात त्यांची गाढवावरती धिंड काढल्याशिवाय आम्ही राहणार नाही, एवढंच तुम्हाला या ठिकाणी सांगतो मी.
काय सांगाल? अनेक तीव्र प्रतिसाद संपूर्ण महाराष्ट्रभरातून उठत आहेत. आज तुम्ही रास्ता रोको देखील केलात, काय एकंदरीतच भावना आहेत?
शिवाजी महाराज म्हणजे आमच्या महाराष्ट्राचा स्वाभिमान, अभिमान आणि सर्वस्व आहेत. आमचं ते आराध्य दैवत आहेत. आम्ही मुस्लिम जरी असले तरी पण मनापासून आम्हाला सांस्कृतिक आणि शाळेत पण आम्हाला शिकवलं जातं की शिवाजी महाराजांचा एक मोठा रुतबा आहे महाराष्ट्राच्या मनावर. शिवाजी महाराज राज्य करतात आणि हा एवढा व्यक्ती तरी महाराजांच्या पिक्चरचे काही सिरियल केल्यात, काही पिक्चरमध्ये काम केलं आणि तरी हा इतका घाण पद्धतीने शिवाजी महाराजांच्या बद्दल बोलतो. त्या माणसाला चपलीचा हार घालून तोंडाला काळं फासून कुत्र्यावानी आमच्या पुण्यातल्या शहराच्या गल्ल्यांमध्ये आम्ही त्याला फिरवत नेऊ आणि त्याचा आम्ही आज निषेध करतो की कधी पुण्यात दिसला, कुठल्या महिलाला दिसला, कुठल्या भावांना दिसला तर मी सांगते आणि मुस्लिम महिलांना तर खान सांगते, त्या माणसाच्या तोंडाला काळं फासून त्याला बुरखा घालून त्याची धिंड काढावी.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.